मुख्यमंत्र्याला काय सांगतो आम्ही की असेच तुम्ही निवडून या आणि आम्ही तुम्हालाच मत देणार.
गरीब गरीब लोक आम्ही याच्या पाठीशी आहोत.
लाडक्या बहिणी आम्ही कधीच साथ सोडणार नाही.
विरोधकांकडे लक्ष न देता आम्ही सरकारकडे लक्ष देत आहे, कारण की बीजेपीने खूप चांगलं काम केलेलं आहे.
पण बीजेपी मागे आम्ही खंबीरपणे उभे आहे.
सोयाबीन काढताना हे आमचा घर खर्च एवढ्यावर धकत नाही, कारण आम्हाला याची त्याची देणं लागतात उसने.
त्यांनी जे दीड हजार रुपये दिले त्याच्या पहिले तीन हजार रुपये दिलेले आहे, तर त्याचा हातभार लागत आहे, कारण की आम्ही अशी हातगाडी लावतो, आम्हाला काही सहारा नाहीये, पण त्यांनी एक रोजगार म्हणून एक सहारा दिलेला आहे बहिणींना आणि ही योजना अशीच चालत राहावी आणि असंच हातभार त्यांनी बहिणींना लावावा आणि बहिणींच्या पाठीमागे त्यांनी असंच खंबीरपणे उभं राहावं असा आमचा हेतू आहे. अफवा आहे ही लोकांची की त्यांनी बंद करावी, पण ही बंद करू नये, कारण की ज्यांना कोणाचा सहारा नाहीये, कोणाला नवरा नाहीये, कोणाला आई वडील नाहीयेत, कोणाला भाऊ नाहीये, ज्यांचा सहा कोणीतरी आहे, पण जे मुख्यमंत्री साहेब आहे ते आता आपल्याला सहारा देत आहे दीड हजार रुपये. काही काही बाया भांडे घासतात, काही झाडू मारतात, त्यांना दीड हजार रुपयाचा खूप सहारा होऊन जातो, किराणा होतो, घरभाडं होतं. ह्या योजना बंद नाही झाल्या पाहिजे, ह्या नेहमीसाठी त्यांनी राबवण्यात यावी ही नम्र विनंती आहे. विरोधक किती पण त्यांच्या मागे जरी असले तरी पण त्यांच्या मागे त्यांच्या बहिणी खंबीरपणे उभे आहेत. ही योजना कधीही बंद होणार नाही आणि साहेबांनी पण हे लक्षात घ्यावे की त्यांच्या बहिणी नेहमी शेवटपर्यंत त्यांच्या मागेच पाठीशी आहे.
या शिंदे साहेबामुळे चांगली व्यवस्था चालू आहे. या शिंदे साहेबांना असंच चालू ठेवायला पाहिजे, याबद्दल आम्ही आभारी आहोत. हो, आम्हाला पैसे भेटले याचे, या पैशात आम्ही खूप आभारी आहोत. सुखादुखाला कामी आलेत, मुलाबाळाच्या शिक्षणाला सुद्धा कामी आलेत. गरीब गरीब लोक आम्ही याच्या पाठीशी आहोत. या शिंदे साहेबांना आम्हाला पैसे असेच पाठवीत जावा ही आमची इच्छा आहे. ही योजना चांगली आहे. शिंदे सरकारनं ही योजना बंद करू नाही. याच्या आम्ही बहिणी आहोत, हे आमचे भाऊ आहेत. याच्या पैशामुळे आमच्या संसाराला हातभार लागत आहे, सुखासुखाचे दूर कामं पडत आहेत.
आम्ही लाडक्या बहिणी खूप आभारी आहोत. एकनाथ शिंदे, अजित पवार, नरेंद्र फडणवीस यांच्या आम्ही लाडक्या बहिणी आहोत. आम्हाला अशीच इच्छा आहे की ते जो उभे राहिले तर आम्ही त्याला मतदान करणार. त्याच्या लाडक्या बहिणी आम्ही त्याच्या पाठीशी उभे राहणार.
मुख्यमंत्र्यानं बहीण योजना चांगली केलेली आहे. आम्ही गरीब माणसं आहे, तर मुख्यमंत्र्यामुळे आमच्या लेकराचं शिक्षण व्हायला आहे. आमचा मुलगा बारावीला आहे. लाडक्या बहिणी आम्ही कधीच साथ सोडणार नाही. आमचं पुण्य त्याने वाटून घेतलेलं आहे.
नाही, हे ओवाळणी चालूच ठेवली पाहिजे, बंद करण्यात आली नाही पाहिजे. सरकार आमचा भावासारखा वाटते आणि आम्हाला आम्हाला म्हणजे सरकार चांगला वाटते. हे विरोधकाचे चालूच असते, आपल्या कोणी आपल्या इकडे वळते, कोणी तिकडे वळते, पण ही योजना चालूच ठेवली पाहिजे असे आम्हाला वाटते बहिणींना.
लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता सुरू केला आहे, त्याबद्दल आम्ही खूप आभारी आहेत सरकारचे. लाडकी बहीण योजना सुरू केल्यामुळे प्रत्येक महिलांना त्या स्वावलंबी होऊ शकतात, त्यामुळे त्यांना घरी त्या मदत करू शकतात. काही गोष्टींना त्यांना खूप सगळे म्हणजे जे त्यांच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्स येत होते त्या स्वतःसाठी काही करू शकतात. या पैशांमुळे बरेच काही कामे किंवा अडथळे जे येणार होते ते दूर झाले. कारण असं आहे ना, चांगल्या गोष्टी करायला गेलो तर त्यात विरोधक तर येणारच आहे, पण विरोधाकडे विरोधकांकडे लक्ष न देता आम्ही सरकारकडे लक्ष देत आहे, कारण की बी जे पीने खूप चांगलं काम केलेलं आहे. आणि विरोधकांचे जे काम असतात ते त्यांना करू द्या, पण सरकार आमच्या पाठीशी उभं आहे, बी जे पी सरकार आमच्या पाठीशी भावासारखं उभं आहे, त्यासाठी आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत.
मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तिसराही हप्ता दिला आहे. आम्हाला वाटत होतं की दोनच हप्ते येतील, पण नाही, मुख्यमंत्री त्यांच्या निर्णयावर ठाम होते आणि त्यांनी आम्हाला तिसरा पण हप्ता दिला. एकदम चांगलं काम करताय मुख्यमंत्री आणि महिलांमध्ये एकदम आनंदाचं वातावरण आहे. विरोधकांनी कितीही देव पाण्यामध्ये बुडवले तरी बी तरी पण ही योजना बंद पडणार नाही, कारण मुख्यमंत्र्यांच्या पाठीमागे आमच्यासारख्या बहिणी ठाम उभ्या आहेत.
मी माझ्या पैशाचं नियोजन जे आहे ते मेसमध्ये करते आणि मुख्यमंत्र्यांनी ही योजना अशी सुरू ठेवावी, जेणेकरून आमचे जे काही अडचणी आहेत ते दूर होतात. मुख्यमंत्र्यांना एवढेच सांगू इच्छिते की यांनी शेवटपर्यंत अशीच योजना राबवली पाहिजे.
खूप चांगलं वाटतं. हा पैसा लेक मुलांच्या शिक्षणासाठी, काही स्वतःसाठी कामाला येत आहे आणि हे असंच सतत चालू राहिलं पाहिजे, कधीच बंद नाही झालं पाहिजे लाडकी बहीण योजनेत. त्याविषयी म्हणजे कसं आहे, म्हणजे ज्या बायका घरी असतात, ज्या कामाला असतात, त्यांच्यासाठी खूप लाभ आहे या पैशांचा. हे सतत अशीच योजना चालू राहिली पाहिजे.
त्यांचा हप्ता आलेला आहे, त्यामुळे हे दुःखा सुखाले पैसे काम येत्या आणि त्यांचा आम्हाला पाठिंबा झालेला आहे एक भाऊ म्हणून सनी लाडक्या बहिणीनं त्यांना योजना काढली, त्याच्यासाठी खूप लोकांना आटापिटा केला, ही लाडकी बहीण बंद होणार आहे, पण आमचा असा पाठिंबा आहे त्यांच्या पाठीमागं की ह्या सगळ्या बहिणींना एकनाथ शिंदेच्या पाठीमागं उभे राहा आणि त्यांनाच मत द्या आणि त्यांनाच निवडून आणा. आज आमचा वय, माझं वय एवढं आहे, आज साठ वर्षाची वय झाली माझ्यावाली, पण आमच्या एकनाथ शिंदे भाऊंना आमच्या पाठीमागं असं खंबीरपणेच उभे राहा आणि असेच पैसे टाकत राहा आम्हाला, आमचा घर खर्च भागू शकतो, दुःख सुख त्याच्यामध्ये ऍडजस्ट होऊ शकतं. मुख्यमंत्र्याला काय सांगतो आम्ही की असेच तुम्ही निवडून या आणि आम्ही तुम्हालाच मत देणार.
हो, ते खूप चांगलं केलं. आम्ही ते वाट पाहत आहे, पैसे आले की नाही आले तर आमचा खूप आनंद आहे. आमच्या लेकरा बायाच्या आमच्या आमचा आम्हाला समजा हिंमत आली ते पैसे टाकले तेव्हापासून, तर आम्हाला खूप अभिमान आहे. कोण काही करो पण आम्ही आमच्या भावाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहे. कोण काही केलं तरी काहीच होत नाही. करू केले ते गौ जाऊ गेले, पण बी जे पी मागे आम्ही खंबीरपणे उभे आहे. ते करणारच आहे. पण आमच्या खूप आम्हाला आमच्या भावाने हे पंधराशे रुपये महिना काढला तेव्हापासून आम्हाला खूप आनंद झाला.
लाडकी बहीण योजनेमुळे आम्हाला खूप आनंद झालेला आहे आणि हा प ह्या पैशांचा वापर लेकरांच्या शिक्षणाकरिता उपयोगी पडत आहे. त्यांनी जे काही केले असन ते करू केले तरी पण आम्ही आमच्या भाजप पार्टी म- पार्टीशी आमचा भाऊ म्हणून आम्ही मागे त्या उभा आहे.
हो, मिळालेत आम्हाला, खूप फायदेमंद झाले. आम्ही शिक्षणासाठी भरू शकलो आणि घर खर्चासाठी पुन्हा धकू शकलो घर खर्च. ही आता आम्ही सोयाबीन काढतो, सोयाबीन काढताना हे आमचा घर खर्च एवढ्यावर धकत नाही, कारण आम्हाला याची त्याची देणं लागतात उसने हे. त्याच्यामुळे आम्हाला काहीतरी योजना उपलब्ध झाली. लाडकी बहीण योजना ही मुख्यमंत्र्यांनी खूप चांगली काढली, ही बंद करू नये एवढीच अपेक्षा आहे आमची सर्वांना. ही ब- लाडकी बहीण योजना सर्वांनी चालू राहू द्यावी.